जिल्हा आणि सत्र न्यायालय वर्धा अंतर्गत पाहू शकता सफाईगार त्याचबरोबर माळी या पदासाठीच्या दोन्ही पदांसाठीच्या भरतीची जाहिराती देण्यात आली आहेत. यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. पाहूयात कशा पद्धतीने दोन्ही पदांसाठी अर्ज करायचा आहे. पहिलं जे पद आहे सफाईगार, या पदासाठी अर्ज साध्या पोस्टद्वारे, कुरिअरद्वारे किंवा पाहू शकता यामध्ये स्व हस्ते स्वीकारले जाणार नाही आहेत. तसेच पाहू शकता तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेनंतर या कार्यालयास प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाही. उपरोक्त अर्ज समाविष्ट झालेल्या लिफाफ्यावर सफाईगार पदासाठी अर्ज असे स्पष्टपणे लिहिणे आवश्यक आहे. पाहू शकता सदर प्रक्रियेदरम्यान घेतल्या जाणाऱ्या चाळणी परीक्षा घेतल्यास प्रात्यक्षिक परीक्षा आणि मुलाखतीसाठी उमेदवार स्वखर्चाने हजर राहावे लागेल. त्याचबरोबर नियुक्ती आणि अल्पसूचीचे शॉर्टलिस्टिंग सर्व अधिकार जे आहेत पाहू शकता निवड समिती आणि जिल्हा सत्र न्यायालय वर्धा यांनी राखून ठेवले आहेत. त्याचबरोबर सफाईगार हे एकाकी पद, आयसोलेटेड पद असून त्याचा सदर पदास भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत याचे सुद्धा उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. पात्रता पाहू शकता उमेदवार भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता उमेदवार किमान सातवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याने शासकीय, निमशासकीय संस्था, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायती, महामंडळे येथे कंत्राटी पद्धतीने किंवा बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी करार पद्धतीवर शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडूकामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा किमान एक वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. उमेदवारास पाहू शकता शरीरयष्टी निरोगी आणि सुदृढ असावी पाहू शकता, जेणेकरून त्या पदावरील कर्तव्य तो पार पाडू शकेल. त्याचबरोबर उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे अठरा ते अडतीस वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. पात्र उमेदवारांसाठीच्या अटीसुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता. आणि त्याचबरोबर अर्ज भरण्यासाठीचं शुल्क जे शंभर रुपये शुल्क आहे ते भरायचं आहे. पाहू शकता अर्जाचं शुल्क हे डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्ट वर्धा यांच्या नावे काढलेले शंभर रुपयाच्या पोस्टल ऑर्डरने तुम्हाला भरायचं आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदारांचे जे अर्ज आहेत हे विचार केले जाणार नाही आहेत. निवड प्रक्रिया पाहू शकता डिटेलमध्ये देण्यात आली आहे. निवड झालेल्या उमेदवारांची छाननी केल्यानंतर अल्पसूची शॉर्टलिस्टेडप्रमाणे उमेदवारांना निवड प्रक्रियेसमोर सामोरे जावे लागेल. यामध्ये पाहू शकता चाळणी परीक्षा तीस गुणांची, प्रात्यक्षिक परीक्षा तीस गुणांची, वैयक्तिक मुलाखत वीस गुणांची असं पन्नास ऐंशी निवड प्रक्रियेचे गुण आहेत. यापैकी उमेदवारांची निवड यादी जाहीर केली जाईल आणि जिल्हा आणि सत्र न्यायालय वर्धा या कार्यालयात पाहू शकता आवश्यक वाटल्यास सफाईगार पदासाठी उमेदवारांकडून प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या लक्षात घेता शॉर्टलिस्ट तयार करण्याच्या उद्देशाने जिल्हा आणि सत्र न्यायालय उमेदवार चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार स्वतःकडे राखून ठेवत आहेत. तर यामध्ये सफाईगार पदासाठी चाळणी परीक्षा घेतल्यास पाहू शकता सदर परीक्षा तीस गुणांची असेल आणि सदर परीक्षेचा कालावधी हा वीस मिनिटांचा असेल व सदर परीक्षेचे स्वरूप प्रश्न उत्तराच्या स्वरूपात असणार आहे. या पद्धतीने जर जास्त अर्ज आले तर चाळणी परीक्षा ही घेतली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने हे डिटेलमध्ये संपूर्ण जाहिरातीमध्ये माहिती देण्यात आली आहे. उमेदवारांनी अर्जासोबत पाहू शकता यामध्ये अर्ज कसा पाठवायचा आहे याचीसुद्धा माहिती यामध्ये देण्यात आली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे याची माहिती अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. या पद्धतीने तुम्हाला अर्जाचा नमुना जाहिरातीमध्ये सुद्धा देण्यात आला आहे. हा जाहिरातीचा नमुना जो आहे पाहू शकता यामध्ये महत्त्वाचे कागदपत्र त्यासोबत जोडणं आवश्यक आहे. अर्ज विहित नमुन्यातच सादर करणं आवश्यक आहे. यामध्ये सफाईगार पदासाठी इयत्ता सातवी गुण नमूद करणं सुद्धा अनिवार्य आहे. या पद्धतीने महत्त्वाचे कागदपत्र त्याबरोबर जोडावे लागणार आहेत आणि त्या पद्धतीने तो अर्ज आहे तो तुम्हाला पाठवायचा आहे दिलेल्या ॲड्रेसवर. यामध्ये पाहू शकता पोस्टल ऑर्डरसुद्धा शंभर रुपयाची जोडणं आवश्यक आहे. अर्जाचा नमुना जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे आणि ही जाहिरात टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. पाहू शकता अर्ज साध्या पोस्टद्वारे, कुरिअरद्वारे किंवा हस्ते दिलेला स्वीकारले जाणार नाही आहे. तर यासाठी अर्ज करण्याची पद्धत सांगण्यात आली आहे. दुसरी जाहिरात पाहू शकता माळी या पदासाठी सुद्धा तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस शेवटची तारीख असणार आहे. त्याचबरोबर लिफाफ्यावर स्पष्टपणे माळी पदासाठी अर्ज केलाय असं स्पष्टपणे लिहिणं आवश्यक आहे. माळी पदासाठी सुद्धा शैक्षणिक पात्रता ही देण्यात आली आहे. त्याचबरोबर काय काय कामाचा अनुभव आहे याची माहिती चेक करून इयत्ता सातवी उत्तीर्ण उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. सेम पद्धतीने शैक्षणिक पात्रता आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्जाचा नमुना हा डिटेलमध्ये उपलब्ध आहे, तो चेक करून त्या पद्धतीने अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये माहिती पाहू शकता अर्जाचा नमुना, त्याचबरोबर प्रतिज्ञापत्र, लागणारे सगळे कागदपत्राचे नमुने या जाहिरातीमध्ये उपलब्ध आहेत आणि ही जाहिरात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने जिल्हा न्यायालय, जिल्हा आणि सत्र न्यायालय वर्धा यांच्या अंतर्गत माळी आणि सफाईगार पदासाठी या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.